हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही माहीतच असाल. फ्रेंड्स, असं म्हणतात की चांगल्या आरोग्यासाठी चांगला आहार घेण्याची गरज असते. एवढंच नाही तर महिलांनी आपल्या आरोग्याबाबत काही काळजीसुद्धा घेतली पाहिजे. अशा अनेक गोष्टी आहेत ज्या महिलांना त्यांच्या आरोग्याबद्दल माहीत नसतात, ज्यामुळे त्यांना अनेक समस्यांचा सामना करावा लागतो. आज मी तुम्हाला महिलांच्या आरोग्याबद्दल काही गोष्टी सांगणार आहे. बऱ्याचदा महिलांना काम, अभ्यास आणि कौटुंबिक जबाबदाऱ्यांमुळे आपल्या आरोग्याकडे लक्ष देता येत नाही आणि म्हणूनच एखादा आजार त्यांना सुरू झाला तर त्याची लक्षणे कळत नाहीत आणि कालांतराने ते आजार गंभीर रूप धारण करतात. त्यामुळे महिलांनी आपल्या आरोग्याची विशेष काळजी घेतली पाहिजे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्त्रियांना भेडसावणारे सामान्य आजार, त्यांची लक्षणे आणि ते कसे टाळावे याची माहिती देणार आहे. पण त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. पहिला आजार ज्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत तो आहे स्तनांचा कर्करोग. महिलांमध्ये स्तनांचा कर्करोग ही सर्वात सामान्य समस्या मानली जाते. हार्मोनल बदल आणि इतर कारणांमुळे ही समस्या उद्भवू शकते. स्तनांचा कर्करोग तेव्हा होतो जेव्हा स्तन पेशींच्या DNAला नुकसान होते. BRCA1 आणि BRCA2 जनुकांच्या उत्परिवर्तनामुळे स्तनांच्या कर्करोगाचा धोका वाढू शकतो आणि तो पालकांकडून मुलांपर्यंत जाऊ शकतो. स्तनांच्या कर्करोगाचे निदान मॅमोग्राम आणि MRIद्वारे केले जाऊ शकते. स्तनांच्या कर्करोगावर लॅम्पेकॉटमीद्वारे उपचार केले जातात, जी स्तनांच्या कर्करोगाची गाठ काढून टाकण्याची प्रक्रिया आहे. वजन नियंत्रित ठेवून स्तनांचा कर्करोग टाळता येतो. दुसरा आजार आहे हृदयरोग. पुरुष आणि स्त्रियांमध्ये हृदयाशी संबंधित समस्या हा एक सामान्य आजार झाला आहे. हृदय हा मानवी शरीराचा सर्वात महत्त्वाचा अवयव आहे. भ्रूण तयार झाल्यापासून माणसाचे हृदय कार्य सुरू करते आणि हृदय व्यक्ती मरेपर्यंत काम करत राहतो. स्त्रियांना हृदयाशी संबंधित रोगांचा धोका जास्त असतो. पहिला धोका ॲथेरोस्क्लेरोसिसचा असतो. हे रक्तवाहिन्या कठोर झाल्यामुळे होते. यामुळे हृदयविकाराचा झटका आणि पक्षाघाताचा धोका वाढतो. दुसरा आहे डायलेटेड कार्डिओमायोपॅथी. या अवस्थेत हृदयाचे स्नायू जड आणि कडक होतात, ज्यामुळे थकवा, पाय सुजणे, सूज येणे आणि श्वासोश्वासाचा त्रास सुरू होतो. आता आपण समजून घेऊया हृदयविकाराची कारणे काय असतात. पहिलं कारण आहे मधुमेह, दुसरं कारण आहे लठ्ठपणा, तिसरं कारण आहे धूम्रपान, चौथं कारण आहे फॅमिली हिस्ट्री आणि पाचवं कारण आहे नैराश्य. मधुमेह, किडनीचे आजार आणि उच्च रक्तदाब असलेल्या महिलांना हृदयविकार होण्याचा धोका जास्त असतो. आता आपण हृदयविकार टाळण्याचे काही उपाय समजून घेऊया. तळलेले पदार्थ आणि मीठ यांचे सेवन कमी करा. निरोगी जीवनशैली ठेवा आणि आठवड्यातून किमान 3 ते 4 दिवस व्यायाम करा. दारू पिऊ नका, धूम्रपान करू नका आणि औषधे वेळेवर घ्या. रक्तदाब आणि कोलेस्ट्रॉल नियंत्रित ठेवा. ताण घेऊ नका, मधुमेहावर नियंत्रण ठेवा आणि संतुलित आहार घ्या. तिसरा आजार आहे नैराश्य. जेव्हा एखादी स्त्री नैराश्यात येते तेव्हा त्याचा परिणाम तिच्या आजूबाजूच्या लोकांवर पण होतो. तसेच तिचा मूड खराब होतो आणि तिला काहीही करावेसे वाटत नाही. या स्थितीला नैराश्य म्हणतात आणि आपण यावर खुलेपणाने बोलले पाहिजे. आणि यासाठी आपल्याला नैराश्याची कारणे जाणून घेणे गरजेचे आहे. नैराश्याचं पहिलं कारण आहे अनुवंशिकता, दुसरं आहे ताण, तिसरं आहे पौष्टिकतेची कमतरता, चौथं आहे मेंदूतील रासायनिक असंतुलन, पाचवं आहे सोबत घडलेली एखादी वाईट घटना, सहावं आहे आरोग्य स्थिती, सातवं आहे संप्रेरक असंतुलन. आता समजून घेऊया आपण नैराश्यावर कशा प्रकारे उपचार करू शकतो. नैराश्य टाळण्यासाठी मोकळेपणाने बोला आणि डॉक्टरांना भेटा. दुसरं आहे नैराश्याने त्रस्त असलेल्या लोकांनी पुरेशी झोप घेतली पाहिजे. तिसरं आहे दररोज व्यायाम करणे आवश्यक आहे. चौथं आहे पौष्टिक खाणे आवश्यक आहे. पाचवं आहे सोशल नेटवर्किंग पासून दूर राहा. चौथा आजार आहे लठ्ठपणा. महिलांमध्ये लठ्ठपणा पॉलिसिस्टिक ओव्हरी सिंड्रोममुळे असू शकते. लठ्ठ महिलांना मधुमेह आणि हृदयरोगाचा धोका असतो. आता आपण समजून घेऊया लठ्ठपणा होण्याची कारणे काय आहेत. पहिलं कारण आहे ताण, दुसरं कारण आहे अनुवंशिकता, तिसरं कारण आहे व्यायाम न करणे, चौथं कारण आहे अन्न न खाणे किंवा जास्त खाणे, पाचवं कारण आहे औषधांचा अतिवापर, सहावं कारण आहे नैराश्य, सातवं कारण आहे हृदयरोग आणि आठवं कारण आहे कर्करोग. आता समजून घेऊया लठ्ठपणा कसा कमी करावा. पहिलं आहे दररोज व्यायाम करा. दुसरं आहे योग्य पौष्टिक आहार घ्या. तिसरं आहे जीवनशैली बदला. चौथं आहे मिठाई आणि तळलेले पदार्थ खाणे टाळा. त्याचबरोबर शेवटचा आहे अतिप्रमाणात खाणे टाळा. शेवटचा आजार आहे मधुमेह. मधुमेह हा एक चयापचय विकार आहे जो शरीरात पुरेसे इन्सुलिन तयार होत नाही तेव्हा उद्भवतो. आता आपण मधुमेहाची कारणे समजून घेऊया. पहिलं कारण आहे वाढतं वय, दुसरं कारण आहे जास्त वजन, तिसरं कारण आहे अनुवंशिकता, चौथं कारण आहे व्यायामाचा अभाव, पाचवं कारण आहे उच्च कोलेस्ट्रॉल आणि सहावं कारण आहे उच्च रक्तदाब. शेवटचं कारण आहे पॉलिसिस्टिक ओव्हरी सिंड्रोम. फ्रेंड्स, मी आशा करते की आजच्या व्हिडिओमध्ये जी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे ती तुम्हाला खूप आवडली असेल आणि जर मी दिलेली माहिती तुम्हाला खूप आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंडसोबत, रिलेटिव्हसोबत शेअर करा आणि जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you, bye.